नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज महाशिवरात्रीच्या दिवशी तर मी आज आले होते श्री क्षेत्र पंचायतन मंदिर नाढाळ. तर हे मंदिर कुठे आहे याचा ॲड्रेस जो आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच मेन्शन करेन. पण खूप छान मंदिर आहे आणि इथे तुम्हाला सर्व देवी देवतांचे दर्शन घेता येते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे श्री साईबाबांचं, नंतर मयुरेश्वरचं, मयुरेश्वर गणपती बाप्पाचं, नंतर तुम्ही घेणार आहात दर्शन नाडाळेश्वरचं, म्हणजेच शिवलिंगाचं दर्शन घेणार आहात. तर आज आहे महाशिवरात्री म्हणून बघा खूप छान असं सजावट केली होती आणि खूप कमी गर्दी होती, कारण मी रात्री उशिरा गेले होते. तर रात्री नऊ वाजता मी घरातून निघाले होते आणि साडेनऊ वाजता तिथे मंदिरामध्ये पोचले. तर एवढी गर्दी नव्हती, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये खूप कमी गर्दी होती. इतर वेळी दर्शनासाठी तुम्हाला आतमध्ये गर्भगृहामध्ये जाता येतं, पण यावेळी महाशिवरात्र असल्यामुळे तुम्हाला लांबूनच पाया पडावं लागणार आहे. तर ते बंद केलं होतं, आतमध्ये जे एंट्री होती ती बंद केली होती. त्यानंतर तुम्हाला इथे देवीचं दर्शन घ्यायचं आहे. तर तुळजापूरची भवानी इथे आहे, मंदिर आहे, भवानी माता मंदिर आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि यांचा ॲड्रेस जो आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नक्कीच मेन्शन करेन. तर हे मंदिर चौकजवळ आहे. जर तुम्ही पनवेल चौक खालापूर रोडला जाता तर तुम्हाला नक्कीच यांचं जे मंदिर आहे ते दिसेल. आणि तुम्ही ॲड्रेस पण सर्च करू शकता गुगलवर, श्री क्षेत्र पंचायतन मंदिर पनवेल किंवा नाडाळ तुम्ही टाकता तर तुम्हाला नक्कीच गुगल मॅपवर तुम्हाला इथे ॲड्रेस मिळेल. तर मी घरापासून माझ्या घरापासून कमीत कमी तीस किलोमीटरच्या अंतरावर अर्धा तास लागला मला पोचण्यासाठी. अर्धा तास, हां अर्ध्या तासात मी पोचले होते, अर्धा एक तासात पोचले होते खालापूरला. तर माझ्या घरापासून अर्धा ए एक तासाच्या सॉरी एक तासाच्या अंतरावर हे जे मंदिर होतं. आणि मी सर्च केलं होतं, इथे शंकराचं खूप मोठं मंदिर आहे, नाढाळेश्वरचं खूप मोठं मंदिर आहे आणि पाहण्यासाठी पण खूप छान आहे. तर व्हिजिट करायचं असेल तर नक्कीच संध्याकाळच्या टायमाला करा, कारण संध्याकाळच्या टायमाचा जो लाईटिंग आहे, लाईट शो आहे, तुम्हाला पाहता येतो. आणि दुपारच्या टायमाला कसं ऊन वगैरे असल्यामुळे तुम्हाला व्यवस्थितरित्या फिरता येत नाही. तर खूप छान असं आमचं दर्शन झालं आणि गर्दी फार कमी होती, म्हणजे गर्दी नसेलच रात्रीच्या वेळी असं आहे हे मंदिर आणि नव्हतीच ॲक्च्युली. तर आम्ही खूप छान असं दर्शन झालं. तर माझ्याबरोबर आली होती टिया, स्पर्श आणि माझे मिस्टर. तर आम्ही छानपैकी दर्शन घेतलं आणि सजावट तर बघा, मंदिराची सजावट एवढी सुंदर आहे, मंदिर खूप सुंदर आहे. हा एंट्री गेट आहे.
इथून तुम्ही आतमध्ये जाता तर तुम्हाला चप्पल स्टँड आहे, बाजूला पार्किंग आहे, कार पार्किंग पण दिलेली आहे. तर कार पार्किंगमध्ये पार्क करायची आहे कार. त्यानंतर मंदिराच्या बाहेर चप्पल स्टँडवर चप्पला काढून तुम्हाला इथे या सीड्या चढून वरती जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्व मंदिराचे दर्शन घेता येईल आणि खूप छान असं दर्शन घेता येईल, कारण गर्दी खूप कमीच असते. आणि इतर वेळी तुम्ही जाता, जर तुम्ही दिवसा जाता तर तुम्हाला गर्दी मिळेलच आणि इतर दिवशी तुम्ही जाता, आज महाशिवरात्री होती तरीसुद्धा मी साडेनऊ वाजता रात्री इथे दर्शन घेतलेलं आहे, तर गर्दी फारच कमी होती. पण दिवसा इथे तुम्ही दर्शन घेता तर तुम्हाला नक्कीच गर्दी मिळेल. तर हे मंदिर होतं संकटमोचन हनुमानाचं. इथे शिर्डीचे साईबाबा यांचं पण मंदिर आहे. त्यानंतर गणपतीचं पण मंदिर आहे. त्यानंतर भवानी मातेचं मंदिर आहे आणि शंकराचं मंदिर आहे, शिवलिंगाचं मंदिर आहे. तर हे बघा, खूप छान असं असे लागोपाठ मंदिर आहेत आणि खूप छान सजावट केलेली आहे. तर हा होता एक छोटासा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.